मुंबईचा कोस्टल रोड ही कल्पक योजना ही आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. हे तर मान्य करावं लागेल ना तुम्हाला. कुठं मान्य केलं? ज्यावेळेस कोस्टलला सेंट्रल गव्हर्नमेंटची मान्यता आली, तुमच्या पक्षाचं सरकार होतं, ज्यांनी कोस्टल रोडला विरोध केला त्यांनी सगळ्या टीव्हीला बदलून घेतलं, आमची योजना, आमची योजना, आमची योजना. मुळात ती योजना देवेंद्र फडणवीसांची होती. देवेंद्र फडणवीस यांनाच त्याचं क्रेडिट त्या ठिकाणी गेलं पाहिजे. ज्यावेळेस समृद्धी महामार्ग काढला त्यावेळेस सुद्धा टीका झाली. तशीच शक्तिपीठाच्या बाबतीत सुद्धा राज्यातून कोणत्याही तालुक्यातले लोक इथं उपोषणाला बसले की त्याला विरोधी पक्ष भेटायला जायला तयारच. अध्यक्ष महोदय, नागपूरपासून कोल्हापूरच्या आमच्या अंबाबाईपर्यंत, आम्हाला सिंधुदुर्गापर्यंत एक सलग रस्त्याने जाता येणार आहे. आम्ही समृद्धीच्या वेळेस सुद्धा पाहिलेलं आहे ना अध्यक्ष महोदय, कोणत्या पक्षाने आंदोलन केलं, समृद्धीचा महामार्ग झाला नाही पाहिजे.